हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत डायबिटीज झालेल्या पेशंटचा म्हणजेच मधुमेहींचा आहार, त्यांचं रोजचं ताट कसं असावं, सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत त्यांनी कसं खाल्लं पाहिजे, त्यांच्या आहारामध्ये कुठल्या अन्नघटकांचा समावेश असला पाहिजे, ही माहिती मधुमेही रुग्णांना असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठीच माझा हा छोटासा प्रयत्न. आवडतो का बघा आणि आवडला तर जरूर शेअर करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा द्यायला विसरू नका. डायबिटीसच्या पेशंटला सर्वप्रथम काय सांगितलं जातं की गोड बंद करा. पण त्यांना गोड बंद केलं की गोड जास्त खावंसं वाटतं. ते चहामध्ये थोडी साखर तरी टाकून खातील किंवा चहाच्या ऐवजी गूळ वापरतील. पण तसं न करता गोड पूर्णपणे आपल्याला बंद करायचं आहे. आता उठल्यापासून झोपेपर्यंत आपल्याला काय काय खायचं आहे ते बघू. मेथीदाणे डायबिटीसच्या रुग्णांसाठी खूप उपयोगी आहेत. त्यामुळे रात्री तुम्ही थोडे मेथीदाणे भिजत घाला पाण्यामध्ये आणि सकाळी उठल्यानंतर ते पाणी तुम्ही मेथीदाण्याचं पाणी पिऊ शकता. त्यानंतर तुम्हाला थोड्या वेळाने चहाची सवय असेल तर बिना साखरेचा चहा तुम्ही कपभर घेऊ शकता. कॉफीची सवय असेल तर कॉफी तुम्हाला आवडत असेल तर घेऊ शकता, सवय असेल तर. किंवा दोन्ही नसेल घ्यायचं तर कपभर दूध, बिना साईचं बिना साखरेचं दूध तुम्ही घ्यायचं आहे. त्यानंतर येते नाश्त्याची वेळ. 8:30च्या दरम्यान तुम्ही नाश्ता करणार आहात. त्या नाश्त्यामध्ये मग तुम्हाला वाफवलेले कडधान्य घेता येतील, त्यासोबत मग काकडी, टोमॅटो, कांदा, थोडंसं तिखट मीठ टाकून तुम्हाला घेता येईल. आणि थोडंसंच मीठ टाकायचं, मीठ तुम्हाला कमीच वापरायचं आहे, चवीपुरतंच मीठ वापरायचं आहे. त्यानंतर तुम्ही पोहे, उपमा, उपम्यामध्ये भाज्या टाकून उपमा बनवू शकता. हे मुगाच्या डाळीचं धिरडं तुम्ही खाऊ शकता किंवा बेसनाचं धिरडंसुद्धा तुम्हाला पचत असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि नाश्त्यामध्ये उकडलेलं अंडंसुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण त्याचा फक्त पांढरा भाग तुम्हाला घ्यायचा आहे. मग अशा पद्धतीने सकाळचा तुमचा ब्रेकफास्ट होईल. ब्रेकफास्ट कमी प्रमाणातच घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 8:30 वाजता नाश्ता केला, परत 10-11 वाजता वगैरे तुम्हाला काही खावंसं वाटेल. फळ खाण्याची ही उत्तम वेळ आहे. या काळामध्ये तुम्ही संत्री, मोसंबी, ॲपल खाऊ शकता. गोड फळं बंद करायचे आहेत, म्हणजे आंबा, चिकू आपल्याला नाही खायचं आहे. जे जास्त गोड फळं असतात ते नाही खायचं आहे. त्यामुळे ते तुम्ही अशा पद्धतीने फळं तुम्ही कमी गोड असलेले फळं तुम्ही खाऊ शकता. आता काय होतं, संत्र्यामध्ये फायबर असल्यामुळे ते तुमच्या शरीरातली चयापचय क्रिया सुधारतं, त्यामुळे रक्तातील साखरेचं प्रमाण तुमच्या नियंत्रणात राहतं.
आणि सफरचंदामध्ये ॲथोसायनिन हे शरीरातील रक्तातील साखरेला नियंत्रित करतं, म्हणून ॲपल खाणं गरजेचं आहे. त्यामुळे ही फळं खायला तुम्ही हरकत नाही, पण कुठलंही एक फळ घ्या, सगळीच फळं एका वेळी घेऊ नका. त्यानंतर जेवणाची वेळ येते. जेवणामध्ये तुम्हाला
आजकाल मल्टीग्रेन आटा मिळतो, म्हणजे बहुगुणी मिश्रपीठ. त्यामध्ये गहू, बाजरी, नाचणी, ज्वारी, मका, सोयाबीन हे सगळं टाकलेलं असतं. त्या पिठापासून बनवलेली भाकरी, पोळी तुम्ही घेऊ शकता.
किंवा ज्वारीची भाकरी, गव्हाचं पोळी जी असते ती कमी प्रमाणात वापरायची आहे. ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, बाजरीची भाकरी आणि शिवाय हे मिक्स ग्रेन असलेलं पीठ, याचं पीठ तुम्ही वापरू शकता. कार्बोहायड्रेट कमीच ठेवायचे आहेत. त्यानंतर भाज्या तुम्ही भरपूर खा. तुम्हाला कारले खायचे आहेत, भोपळा पण चालेल, तुम्ही कोणतीही भाजी खा. पालेभाज्यासुद्धा तुम्हाला भरपूर खायच्या आहेत. पालेभाज्या तुमच्या आहारामध्ये भरपूर असल्या पाहिजे. नंतर वरण भात, भातामध्ये सुद्धा तुम्ही ब्राऊन राईस म्हणजे ज्याचं साल काढलेलं नाही असे तांदूळ, पॉलिश ज्याची पॉलिश केलेली आहे असे तांदूळ तुम्हाला खायचे नाहीत. पांढरे स्वच्छ दिसणारे तांदूळ तुम्हाला टाळायचे आहेत. मग हे अशा तांदूळाचा भात, नंतर वरण, त्यावर थोडंसं साजूक तूप. खूप तूप खायचं नाही, पण शरीराला स्निग्धतेची गरज असते म्हणून एखादा चमचा तूप तुम्ही ते वरणावर घ्यायला हरकत नाही. त्यानंतर सॅलडचा वापर भरपूर करा. तुम्ही गाजर, काकडी हे घेऊ शकता. तुम्ही कंदमुळं जे आहेत, मुळा कमी खा, त्या बीट कमी खा, हे पचायला जड जाईल, त्या बटाटे कमी खा, हे तुम्हाला कमी करायचं आहे. पण पालेभाज्या, फळभाज्या, शेंगभाज्या तुम्ही सगळ्या व्यवस्थित खाऊ शकता. म्हणजे काय काय, वरण भात झालं, भाज्या झाल्या, पालेभाज्या पण सुद्धा तुम्हाला घ्यायच्या आहेत. शिवाय ग्रीन सॅलड तुम्ही घ्यायचं आहे. अंकुरित धान्य म्हणजे म्हटलं होतं वाफवून खायचं आहे, ते तुम्ही एकतर नाश्त्यात घ्या किंवा एकतर जेवणामध्ये घ्या, हे करा. आणि मिठाचं प्रमाण कमी ठेवा, तेलाचं प्रमाणसुद्धा कमीच पाहिजे आहे. एका व्यक्तीला 500 लिटर, 500, एका व्यक्तीला अर्धा लिटर तेल फक्त, एका व्यक्तीला फक्त अर्धा लिटर तेल महिन्यासाठी लागतं, त्या प्रमाणात तेल खायचं आहे. तळलेले पदार्थ घेऊ नका. अशा पद्धतीने जेवण करा. तुमच्या जेवणामध्ये चटण्यासुद्धा सामील करा. त्यामध्ये जवसाची चटणी असू द्या, कराळ्याची चटणी असू द्या, त्यानंतर कढीपत्त्याची चटणी असू द्या, ह्या चटण्यासुद्धा आवश्यक आहे. त्यानंतर लसूण, जिरे, दालचिनी, मिरे यांचा वापरसुद्धा आपल्या आहाराचे पदार्थ बनवताना, जेवणाचे पदार्थ बनवताना करा. त्यानंतर लिंबाचाही वापर वाढवा. अर्धी फोड तरी लिंब, एक फोड तरी लिंबाची जेवणामध्ये असू द्या.
त्यानंतर तुम्ही 12 साडेबाराच्या दरम्यान जेवण केलं, परत तुम्हाला 3 वाजता 4 वाजता काही खावंसं वाटेल, अशावेळी तुम्ही ताक घेऊ शकता किंवा जेवणामध्ये ताक घेऊ शकता किंवा इथेही ताक घेऊ शकता. जेवणामध्ये मध्ये मध्ये दही घ्यायलाही हरकत नाही. मग पातळ ताक घ्यायचं आहे. ताक ताजं असावं. सकाळी लवकर उठून जर विरजण लावलं तर ते ताक हलवून घेतलं तर दुपारी तुम्ही ते 3 वाजता आरामात तुमच्या गरजेपुरतं ते आंबट होतं आणि तेवढं ताक ते तुम्हाला पचायला सोपं जातं आणि पचनक्रियासुद्धा चांगली होते. त्यामुळे ताक रोज घ्यायला हरकत नाही. त्यानंतर लाह्या, मुरमुरे असे पदार्थ तुम्ही याचं हे खाऊ शकता आणि तुमची भूकही भागेल, कॅलरी पण वाढणार नाहीत. आणि नंतर परत तुम्हाला आणखीच काही चहा घ्यावासा वाटला तर परत बिना साखरेचा चहा तुम्हाला घ्यायचा आहे. कधी एखाद्या वेळी खावेसे वाटले तर मारीचे बिस्किट तुम्ही घेऊ शकता, पण दुसरे गोड बिस्किट घ्यायचे नाही. आणि संध्याकाळी 8:30 8 ते 8:30च्या दरम्यान तुम्हाला जेवण करायचं आहे. इथे पण तुम्ही ब्राऊन राईसची खिचडी घेऊ शकता किंवा भाकरी घेऊ शकता किंवा मल्टीग्रेन जे मिळतात आजकाल मिलेट्स त्याची भाकरी घेऊ शकता. अशा पद्धती. आणि भाज्या, पालेभाजी, फळभाजी, कुठली भाजी तुम्ही घ्या. सॅलड पचत असेल तर तुम्ही घ्यायला हरकत नाही. या पद्धतीने रात्रीचं जेवण करा आणि झोपण्याच्या 3 तास आधी तुम्हाला जेवायचं आहे, लक्षात घ्या. आणि झोपताना परत साय काढलेलं बिना साईचं दूध घ्यायचं आहे, कारण तुम्हाला मेडिसिन चालू असते. रात्रीची हायपोग्लायसिमिया होऊ नये, तुमची शुगर कमी होऊ नये म्हणून कपभर दूध घ्या, त्यामध्ये साखर टाकू नका आणि बिना साईचं दूध ते असलं पाहिजे, अशी काळजी घ्या. म्हणजे सकाळी उठल्यापासून मेथीदाण्याच्या पाण्यापासून तर रात्री झोपेपर्यंत दूध घेण्यापर्यंत असा डाएट चार्ट तुमचा हा असला पाहिजे. मग या पद्धतीने जर तुम्ही डाएट घेतलं तर तुमची शुगर आटोक्यात राहील, शुगर वाढणार नाही. आता तुम्हाला काय काय खायचं नाही हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला खूप तळलेले पदार्थ खायचे नाही, तळण वर्जच करा. त्यानंतर मसालेदार पदार्थ टाळा. तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही फक्त फिश खाऊ शकणार आहात. त्यानंतर तुम्हाला हॉटेलिंग टाळायचं आहे. फास्ट फूड, जंक फूडसुद्धा बंदच करायचं आहे आणि गोड फळं बंद करायची आहे, साखर पूर्ण वर्ज्य करायची आहे, मिठाचं प्रमाणही कमीच ठेवायचं आहे आणि व्यवस्थित व्यायाम करायचा आहे, नियमित व्यायाम करायचा आहे. आणि डायबेटीसमध्ये नियमितता खूप महत्त्वाची आहे. जेवणाच्या वेळासुद्धा पाळणं खूप महत्त्वाचं आहे. अगदी ठरलेल्या वेळात तुम्हाला जेवायचं आहे, चिंता करायची नाही. रेग्युलर डॉक्टरांकडे जाऊन चेकअप करायचं आहे, डॉक्टर सांगतील त्याप्रमाणे मेडिसिन व्यवस्थित घ्यायचं आहे, आहाराकडे लक्ष द्यायचं आहे, नियमित व्यायाम करायचा आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी जर लक्ष देऊन तुम्ही केल्या तर तुम्हाला डायबिटीसपासून काहीही कॉम्प्लिकेशन्स होणार नाहीत. तुमची शुगर आटोक्यात राहील आणि हळूहळू तुमचं मेडिसिनसुद्धा नक्कीच कमी होईल. तर अशा पद्धतीने आहाराकडे लक्ष द्या, सकारात्मक राहा. आणि माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.